रॅप मध्ये चालतो डॉनचं शासन.
समाड्याच्या मावशीचा पोरगा. नको करू.
हॉटेल भाग्यश्री क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा.
यावं लागतं. हा विचारा काय भाऊ, क्वांटिटी कशी आहे?
अरे भाऊ काय बघशील तर मसाला, मिरची, टमाटर, कोथिंबीर एक नंबर.
हा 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 पुरा पुरातन कालापासून पहिल्यापासून आहे का? हा.
दोन लाकडी ब्रिज आहेत, एक फॉरेस्टचा ब्रिज आहे आणि एक हँगिंग ब्रिज आहे. ठीक आहे. ब्रिज क्रॉस केले तुम्ही, चार ब्रिज तुम्हाला लागतील. आणि रिव्हर क्रॉस करताना ब्रिजवरनंच रिव्हर क्रॉस करा. पाणी आता कमी असणार तरी पण सेफ्टी.
पाण्यात लावून
पाऊले चालती पंढरीची वाट.
बोल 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 बोल.
हॅलो नाना, इकडे वासाकल्या.
कुठे
Devkund खाली आहे.
ला निघायचा होता, आठ वाजले तरी घरी काही निघत नाही. असा एकतरी नमुना असतोच ग्रुपमध्ये. सात वाजले तरी अरे पावडर लावायला तुम्ही फोनावर फोन करताना तिकडे आणि याचा निघायचा पत्ता नाही अजून.
आपला कामच तसा कवा टाइम नाही.
हा ते जे गेले ते अर्धा तास एक तास झाला तिथे येऊन राहिले. पण ये <laughs> यो काही निघायचं पा- नाव घे नाही काही. लोका बघायला लागली तोंडावर. चला हनुमंतराय हा चला.
हनुमंत राया. ए नारळ घ्यायचं होतं रे.
अरे चल ना पुढे घे. अरे तुला काही आहे का नाही? हा तुला अं, साडी नेसायची होती का?
काय झालं रात्री रात्री जरा घरी आला, घरी आला उशीर झाला मला.
हा हा
तर डोक्यामध्ये ना म्हणजे राहिलंच नाही.
हा
आपण कसं कामाच्या निमित्ताने बोलू जाऊ लेट, आपलंच काम आहे असं म्हणून तर लेट उठलो.
हा हा हा. अरे लेट कधी ले लेट अरे लेटला काही असतं का नाही?
फिरायला जायचं असता तर उठलो पाच वाजता उठलो तुम्ही.
सात वाजता आपल्याला इथल्या घरच्या निघायचा होता.
अरे डोक्यामध्ये तो माझ्या प्रश्नच राहिला नाही की आपल्याला फिरायला जायचं आहे.
आठ वाज आठ
माझ्या डोक्यामध्ये एकच भान होता की आपल्याला कामाला जायचं दुसऱ्या दिवशी असं.
आठ हा. अरे आ- अरे काय कामावर.
नाहीतर मी उठलो असतो, साडेपाचला उठलो असतो मी सहा वाजता
अरे काही नाही, याला याला मित्रांनी सात वाजता सात वाजता फोन करून उठवलेला, तरी परत घरी झोपला नाही. मी सव्वा सातला हरवला तेव्हा पण.
काय झालं, ऋषी भाऊने ऋषी भाऊने मला फोन केलता की उठ, निघला नाही का.
हा हा
मला वाटलं मी स्वप्न बघतो, मी परत झोपलो.
त्याच्या
डायरेक्ट आठ वाजता उठलो.
हे हे असं ना परत न्यायचं नाही कुठे. टायमिंग याला ना एक घंटा आधी देऊन पण निघत नाही लवकर. चला जर आता भेटू, त्यांची रिॲक्शन काय बघू. हे बा हे बा समोर आमचं बंद उभे आहेत. यो काही ये नाही.
हे चोर सारे
हे हे बंद बंद्यांचे रिॲक्शन बघा फक्त आता काय.
ये बा, हे समोर, हे समोर उभा आहेत. हे चोर, हे मोबाईल चोर.
हो, ए का- ए चैन घालणार आहे, याची चैन गायब करतो आज.
अरे याला सांग ना दोनदा मी चैन नको जो.
गाडीचा हप्ता तरी फिटवतो.
अरे जय त्याला चैनी केलं का आपलं घरात गावाला नाही रे, बरोबर आहे का नाही?
हे बघ त्यांनी पार्किंगला कुठे लावली बघ.
अरे जमिनीचा पैसा कपल्यावर दादा.
आपल्या कष्टाचा कष्टाचा
गणपती बाप्पा मोरया. एकविरा माते की जय.
आवाज वाढीव.
वाडी वाडी हे काम झाले, काम चालू जोरदार. पाण्याचा बॉक्स घेता नाही कुली आमचा. पाणीवाले नाश्ता वगैरे घेतलेला आहे गाडीमध्ये खायला. चल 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 आता गाडीत चल, गाडी पुढे. खोपोली मार्गे आम्ही जाणार आहे Devkund waterfall. आधी आम्ही पालीला वगैरे, पाली महड वगैरे गणपती करून मग तिकडे डायरेक्ट Devkund waterfall ला जाऊ. चला भेटूया गाडीमध्ये, नाश्ता वगैरे करतो. काय ते बोलला?
आमच्या पैशांचा वडापाव घेऊन आम्हालाच वाटतंय.
मी घेतल्या, जा- जागा गेली डेव्हलपला, त्या पैसे भरल्या.
हा मग त्याची पार्टी देते, हे वडापाव मध्ये भागवतोय. बरं आहे. हाय गाईस, तर आता आम्ही सीएनजी सीएनजी भरायला टाकेल.
काय कितने का डालने का, कितने का डालने का भैया?
फुल फुल भाई, फुल टाली नाव नाही याचं.
मध्ये चालतो डॉनचं शासन.
समाड्याच्या मावशीचा पोरगा. अशीच चांगल्या बोले कंटी होती कितीला बोलली? पन्नास शंभर रुपयाला होती.
घंटीचा विषय असा आहे, आणि गणपती गणपती बाप्पाला आता नवस बोलणार आहे, पाहिजे तर बोलतो तीच पाहिजे, न तर नवस हा नवस पुरा झाला तर बोलतो कल्याणच्या चालत येणार आहे तो.
दहा दहा रुपयांची. हा हा नको ना, असं नको नको ना बोलू, कल्याणच्या झाल्यात. चला आता महडचं वगैरे दर्शन वगैरे घेऊ.
लागला बघ तो लागला.
श्री वरद विनायक अष्टविनायक क्षेत्र महड. व्हिडिओ आतमध्ये अलाउड नाही, इथल्याच काढा. व्हिडिओ ना फक्त मला अलाउड तुम्हाला नाही. हाय गाईज, तर आता मी महड करून पाली दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे.
पाली बल्लाळेश्वर देवस्थान.
बल्लाळेश्वर देवस्थान पाली. गणपती बाप्पा मोरया. श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली तर्फे गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
एक घंट्यामध्ये जाईल पालीला बोलतो.
श्री धुंडी विनायक गणपती. नंतर येतो आम्ही आता डायरेक्ट दोन्ही गणपतींचं मग पहिले आधी महड केला आणि त्यानंतर आता पाली. आता पालीचं पण दर्शन झालेलं आहे. आता आम्ही डायरेक्ट Devkund waterfall ला भेटू. कोणत्या waterfall ला?
Devkund waterfall.
Devkund. काय बोलत वा?
असती घे भाऊ, कुठे चालला तू? भाऊ कुठे? बापगाव कुठे? बापगाव बोर्ड लागलेला आहे बघा, भिरा पाटणूस कोलाड. आपल्याला जायचं आहे या रस्त्याने, भिरा रोडने. सहा किलोमीटर आहे अजून. बोल ना, बोल बोल ना आता काय झालं?
मॅगी घे रे लवड्या.
पन्नास रुपयाची वाटी आणि वीस रुपयाचा चमचा बोलते.
तो मला बोलतो रे रे आता बोललो त्याला.
हा ती ऍक्शन केली ती ना,
तुझ्या झाल्या बरोबरला.
मजाक नको करू, ठीक आहे? याची मजाक नको करू.
बघा.
घे रे, घे घे व्हिडिओ घे.
नाही दाखव. हे इकडे Devkund पडले, आम्हाला यायला लेट झालो आम्ही, साडेतीन दोन वाजता बंद होतो म्हणून इथे मॅगीची पार्टी
ती बघ ती ती बाई बोलते ना ग.
मॅगीची पार्टी चालू आहे. आता आम्ही डायरेक्टली पालीमध्ये जाऊ आणि उद्या उद्या येऊ सकाळी आम्ही.
अरे मॅगी दिली बेंचवर ओजरी झालेला ओजरी.
बघू मॅगी कशी झाली.
हॉटेल बागेश्री क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा.
यावं लागतं. हा विचारा काय भाऊ, क्वांटिटी कशी आहे?
अरे भाऊ काय बघशील तर मसाला, मिरची, टमाटर, कोथिंबीर एक नंबर.
हा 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 काय बोलतो भावा, यावं
यावा लागते हॉटेल बागेश्री.
यावं लागतं बागेश्री.
बागेची. हा
काय पॅलेस आहे, काय झाडी, काय जंगल, काय नदी, काय डोंगर, सर्व ओके मध्ये आहे भाऊ.
काय डोंगर, हा काय डोंगर, सर्व ओके मध्ये. गोगावले काय?
गोगावले साहेब.
गोगावले साहेब.
A few moments later, two thousand years.
Hi guys, तर चला आम्ही निघतो आता. ही मध्याची सासू, चला हे सासरे भाऊ मध्याची. चला पाहुणचार खूप छान केला. आता निघतो डायरेक्ट आम्ही Devkund waterfall साठी. हाय गाईस, तर मध्याच्या सासूरवाडीच्या बाजूलाच एक गाव आहे सिद्धेश्वर म्हण सिद्धेश्वर म्हणून, तिथे एकवीस गणपती आहे.
सिद्धेश्वर
आज संकष्टी चतुर्थी असल्यानिमित्त आम्ही पण आता दर्शनाला आलो आहे. हे बघा खूप छान आहेत.
मंदिर.
मंदिराचं सध्या काम चालू आहे, त्याच्यामुळे जरा समजून घ्या. हो, एकवीस गणपती पुरा पुरातन कालापासून पहिल्यापासून आहे का?
स्वयंभू आहेत पहिल्यापासून.
हां
नवसाला वगैरे पावसाळा सर्व होतं.
हां. हाय गाईज, तर आम्ही फायनली आता पायथ्याशी आलेलो आहे. तिकीट काउंटर वगैरे आहे. कंपल्सरी गाईड हा घ्यावाच लागतो. दोनशे रुपये पर पर्सन आहे आणि कार पार्किंग वगैरे शंभर रुपये घेतात.
ना इथलं इम्पॉर्टंट टायमिंग म्हणजे सांगायचं झालं की दोन दोनचं दोन वाजल्याच्या आधीच या तुम्ही, कारण दोन नंतर दोन अडीच नंतर सोडत नाही वरती वरती जाण्यासाठी Devkundसाठी. तर सकाळीच काय असेल ते निघा आणि दहा अकरा वाजेपर्यंत तुम्ही चढायला सुरुवात करा, कारण की दोन नंतर आम्ही पण काल आलो होतो, साडेतीनला पोहोचलो, लेट झाला आम्हाला म्हणून परत जावं लागलं. मग आम्ही मित्राच्या इथे मित्राच्या सासरवाडीला वस्ती केली आम्ही.
तिकडे आवाज नाही येत का?
टोटल ट्रेक बारा किलोमीटरचा आहे, जायला आणि यायला, ठीक आहे.
ओके.
चार ठिकाणी आम्ही रिव्हर क्रॉसिंगला ब्रिज बांधले. दोन लाकडी ब्रिज आहेत, एक फॉरेस्टचा ब्रिज आहे आणि एक हँगिंग ब्रिज आहे, ठीक आहे. ब्रिज क्रॉस केले तुम्ही, चार ब्रिज तुम्हाला लागतील. आणि रिव्हर क्रॉस करताना ब्रिजवरनंच रिव्हर क्रॉस करा. पाणी आता कमी असणार तरी पण सेफ्टीच्या चपेट राहतो, ठीक आहे.
पाण्यातलं
तुम्ही ब्रिज ब्रिज क्रॉस कराल, नंतर तुम्हाला शेवटी एक चढण लागेल एक हाफ किलोमीटरची. ती चढण चढलात की तुम्ही जाल Devkundला. Devkundला कुंडात पाणी भरपूर खोल आहे, तिथे आम्ही एक रोप लावले.
दोरी आहे त्याच्या आतमध्ये
हां हां आतमध्ये सोडणार, पलीकडे सोडणार नाही. गाईड असतील, गाईडलाईन फॉलो करा.
नाही.
आमचे गाईड चेन सिस्टीममध्ये उभे असतात. जिथे तुम्ही चुकाल ना तिथे आमचे ऑलरेडी गाईड असतील उभे, ते तुम्हाला डिरेक्शन दाखवतील कुठे जायचं, Devkund कुठे जायचं, ठीक आहे. कुठल्या प्रकारचा कचरा करू नका, कचरा करू नका, ड्रिंक करू नका. आणि ह्या चेनी बिनी नीट ठेवा, कारण का वरती बऱ्याच जणांचे हरलेत. एकदा हरले की पाणी गेले की भेटत नाही.
ऐकत नाही ना सांगलेले पोरं, सांग सांगून ऐकत नाही ना सही नाही.
हां, ऐका ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
जागा जागा डेव्हलपला गेले, रास पैसा आहे.
फायनली ट्रेकला सुरुवात झालेली आहे. ते तिथे तिकीट काउंटर होतं, तिथूनच असा सरळ हा रस्ता आहे डांबरी, इथूनच स्टार्ट होते. मगर पण आहे ना भाई डॅममध्ये.
इथं बाजूला डॅम आहे मोठा, तर मगर असू शकतं, मला असा अंदाज येतं.
या बाजूला डॅम आहे मोठा, नाव नाही माहिती, आता काकाला विचारतो ना काय नाव आहे वगैरे. यो दादाच होता ना काल, अर्जुनच होता ना, तुम्हीच होते ना काल?
आम्हाला ओळखला का?
हाच दादा काल होता.
कसं भाई,
दादा डॅमचं नाव काय या? भिरा, भिरा डॅम. बसू आला थकला घरी दोन मिनिटं नाही चालला तर चल चल.
किती लिटर पाणी थांबतं या डॅम मध्ये?
आता तेवढा नाही मागला चल.
काकाला मना बी माहित नाही, मना माहित आता तर मी सांगला असता.
हां मना काही जमे नाही, मना मारामारीच जमते. हा Devkundचा इथे लिहिलेलं आहे, इथूनच जायचं आपल्याला.
मना काही जमन आहे. डॅमचा लिटर असतं ते दादांना नाही माहिती, ती बात वेगळी आहे.
तर हे एक नऊ सव्वा नऊ सव्वा नऊ झाले ना, नऊ वीस झालेले आहेत. आमचा ट्रॅक आता स्टार्ट झालेला आहे. बघू किती वाजेपर्यंत पोहोचतोय आम्ही वरती. ब्रिजचं काम चालू आहे, पुढच्या वर्षी होईल तयार. पाणी स्वच्छ बघ. हे बघ, हे भाकऱ्या वगैरे जाम भारी सीन नजारा बघा. तो भिरा डॅम.
सेकंड रिव्हर क्रॉसिंग पण लागलेली आहे. खाली बघून झाला रे. सेकंड ब्रिज क्रॉस करून दहा पंधरा मिनिटात तिसरा ब्रिज लागलेला आहे.
लेटर आम्हाला आता दुसरा ब्रिज लागलेला आहे.
नाही, ह्यो ब्रिज बघा कसा भाऊ, दुसरा नाही तिसरा भाऊ कसा झाली बघा.
काय भारी झाली बिली बनवले बघ कसनी.
त्यासाठीच पर पर्सन दोनशे रुपये घेतात, यासाठीच भाऊ. <laughs> चप्पल तुटली अशी बघा माजरे तुला अशीच.
नको वाळू
नाही ना.
घे घे.
पी एकोणतीस पी एकोणतीस वाडेकर सापाटची मुलं आलेले आहेत पुढे बघा. उंबाट्याची पण मुलं आलेले आहेत पुढे बघा. बोल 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 बोल.
हॅलो नाना इकडे वासाकल्या.
कुठून यायचा कुठून यायचा? One two three start.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती देवकुंडची वाट, भीती संसाराची सोडून या घाट, सुखी संसाराची सोडून या घाट, पाऊले चालती देवकुंडची वाट, पाऊले.
चौथा ब्रिज आहे. दोनशे रुपये का घेतले जातात ते यासाठी. हुशार. गर्दी बघा, शनिवार आहे तरी पण, शनिवार आहे आणि गर्दी बाबा मुस. हाय गाईस, तर फायनली आम्ही आता पोचायला आलेलो आहे. अं, किती सव्वा अकरा वाजले, सा सव्वा नऊला निघालो होतो. ते समोरच आहे आता. फायनली आलोय, दिसायला लागलोय बघा Devkund waterfall.
दोन घंट्याचा ट्रॅक करून फायनली आम्हाला आता Devkund waterfall
फुल पब्लिसिटी आहे. ओ अशक्य सुंदर सह्याद्री. पाणी बघ कसा class. Mission successful. Finally finally दोन वर्षाची कसर कंप्लीट झालेली आहे मित्रांची. देव देव Devkund ला फायनली पोहोचलेलो आम्ही. हार नाही मानली, काल आलो होतो, वस्ती गेली आणि आज आलोय. पब्लिक सिटी फुल आहे भाई आज.
खाली आहे. जा जा. तो आतमांशा गेला तो विहिरीन पावसान जाईल. waterfall करून झालेला आहे आमचा एक्सप्लोअर. आता आम्ही निघलोय घरच्या दिशेने.
काय बोलतो? अरे काय बोलतो, चला एकदम खूप छान.
कसा वाटला तुम्हाला?
खाली एक काय शनिवारचा वार आहे, म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा गेला. आम्ही लेट आलो, काल काल आलो होतो, लेट झाला, तीन साडेतीन वाजता आलो म्हणून जमला नाही आम्हाला. मग आम्ही वस
हा, बस बस, पका बोलला.
अरे शनिवार नाही गेला, शुक्रवार गेला आपला.
जे तुम्हाला कसा वाटला राहुल मडवी? इकडे बोला, तुम्हाला आज कसा वाटला Devkund ला येऊन?
चांगलं वाटलं,
दोन वर्षाची
मजा आली का?
खूप सुंदर बघण्यासारखं आहे, एक नंबर आहे.
तुम्ही पण या
फॅमिलीला घेऊन या, पोरावाला सगळ्यांना घेऊन या.
नक्कीच नक्कीच या,
बिट्टू ग्रुपला बोला तुमच्या.
येईल येईल नक्की भेटतो भेटतो.
ग्रुपला पण बोलवा.
इकडं आहे आपला आशिष. तुम्हाला कसा वाटला आज Devkund waterfall?
एकदम छान वाटलं एकदम. काय ते आपल्या इकडे नुसतं काम काम करायचं, जरा जरा खूप जरा लांब लांब फिरा, जरा नॅचरल हवा खा, एकदम छान छान एकदम वातावरण बघा.
काय ते डोंगर, काय ते पाणी. अशोक अशोक नाना काय सांगतो ते ऐका जरा.
<laughs> अशोक नाना का सांगतो ते बघा,
हा अशोक नाना काय सांगतो ते जरा बघा तुम्ही.
मस्त वाटलं एकदम छान छान.
हनुमान नानाला व्हिडिओ पाठवतो याची पवाची. अयो धबधब्यावर झेलता. इकडं नितीन, नितीन तुला कसा वाटला रे? तुला
माझा काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
मी.
Devkund waterfall ला कसा वाटला तुझा?
मला तर काय, मला सगळीकडे मजा येते, फक्त देणारा पाहिजे.
ठीक, ओके. यो जीवाला वैतागलेला माणूस आहे हा.
हाय गाईस, तर फायनली आमचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे Devkund waterfall चा. तर आता आम्ही निघालोय घरच्या रस्त्याला. चला व्हिडिओला इथेच एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.